हॅलो नमस्कार, तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर आता बनवायला लागले मी उडीद वडे आणि उडीद वड्याचा किस्सा तुम्हाला सांगते मी. तर झालं काय, संचीच्या स्कूलकडे जाताना एक गाडा असतो आणि त्या गाड्यावर उडीद वडे, नंतर इडली असते, तर असं आहे. आणि संचित रोज जाताना येताना बघत असतो. तर मला काय म्हणला, संडेला आपण उडीद वडे बनवूया बनवूया म्हणजे मला पाहिजेत असा म्हणला होता तो, बनवूया असं काय म्हणला नव्हता. पण मी काय, मला जाऊन येऊन तिथलं कसं गाड्यावरचं तेल पण चांगलं नसतं आणि त्यामुळे मी काय केलं, नकोच म्हणलं विकतचं आणून चारण्यापेक्षा घरीच आपण करूया. आणि त्यात काय एवढं मला होता ओव्हर कॉन्फिडन्स म्हणूया आपण, म्हणजे की चला करू शकतो आपण, त्यात काय एवढं अवघड आहे. त्यामुळे यूट्यूबवर रेसिपी रेसिपी पण बघितली मी आणि झटपट डाळ पण भिजवून घेतली. गरम पाणी केलं मी, गरम पाणी करून त्याच्यामध्ये डाळ एक एक तास ठेवली होती, भिजत घातली होती. आणि नंतर मग मिक्सरमध्ये बारीक करून घेतली आणि छान व्यवस्थित मिक्स करून घेतलं. असं चांगलं असं पीठ फ्लफी म्हणतो की आपण, तसं होण्यासाठी छान पीठ पण सेट झालं होतं. नंतर त्याच्यामध्ये थोडासा कांदा, मीठ आणि कोथिंबीर घातली होती आणि अद्रक पण किसून घातले होते आणि जिरे पण घातले होते आणि नीट व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. इथंपर्यंत तर सगळं व्यवस्थितच होतं. अद्रक पण किसून घेतलं आणि झालं काय, मी याच्या अगोदर कधीच उडीद वडे केले पण नव्हते आणि कुणी करताना प्रत्यक्षात बघितले पण नव्हते. त्यामुळं बाहेरचे खाल्लं होतं, विकत खायचं सोपंच असतं, घरी करायचं म्हणलं की अवघड वाटतं सगळंच आपल्याला. आणि सगळं वे नीट व्यवस्थित झालं आणि उडीद वडा करायला घेतला मी. यूट्यूबवर नीट व्यवस्थित रेसिपी बघितली नव्हती मी आणि इथं मी पाणी लावायच्या ऐवजी तेल लावलं. आता हे चूक माझी सांगितली मी शॉर्ट व्हिडिओमध्ये, मी शॉर्ट व्हिडिओमध्ये मी रेसिपी दाखवली होती, त्याच्यामध्ये चूक सांगितली की इथं पाणी लावायचं असतं, तेल लावायचं नसतं. त्यामुळे इथं मी पाणी लाव तेल लावून असं पळीवर व्यवस्थित हे करून घेतलं, त्याला आकार दिला. आकार काय एवढा व्यवस्थित येत नव्हता, तसा पण द्यायचा प्रयत्न केला. करत करत वाटत होतं आणून विकतचं दिलं असतं तरी बरं झालं असतं. इथं बघू शकता इतकं पळीला घट्ट असं चिटकून बसले ना, पडता पडेना. खूप ट्राय करत होते, आपटत होते, काय काय केलं पण काय पडेना. आणि कसं तरी पडला, पण त्याचा आकार आहे तर बिघडला. तर हे असं झालं. चला म्हणलं जाऊ दे, तरी पण म्हणलं आता पळी देऊ सोडून, म्हणलं आता आपल्याजवळ आहे एक चहाची गाळणी. चहाची गाळणी जरा माझी वेगळीच आहे, तिला टोक असल्यासारखं आहे, त्यामुळे सुरुवातीलाच चहाची गाळणी नको वाटली मला, म्हणून म्हणलं पळीव ट्राय करू. नंतर चहाच्या गाळणीला मी तिथं थोडंसं मी डोकं चालवलं, म्हणलं चला आता तेल लावून झालं, पाणी लावून बघूया आपण. त्यामुळे चहाच्या गाळणीला पाणी लावून त्याच्यावर पण आकार तयार केला, त्याच्यावर काय एवढा प्रॉपर असा आकार आलाच नाही. आणि तो बघू शकता आवाज आहे का थोडं. तर हे असं झालं, पाणी सगळं तेलामध्ये पडलं आणि तेलामध्ये पाणी पडल्यामुळे मला थोडंसं पोळलं, पण इथं थोडासा आकार आला. मग नंतर दुसऱ्या दुसऱ्या वेळेस ट्राय केलं तर दुसऱ्या वेळेस पण काय पडेना. खूप राग आला, म्हणलं जाऊ दे तिकडं, आता वडा म्हणजे वडाच असतो, म्हणलं काय अख्खा तर थोडीच पोटात जाणार आहे. म्हणलं वडाला जरी प्रॉपर असा शेप जरी आला, छान असा व्यवस्थित वडा जरी आला, तर आपण काय खाताना काय अख्खा खातो का? अजिबात खात नाही, ते तुकडे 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 करून खातो.
त्यामुळं वड्याचा नाद आहे तर मी सोडूनच टाकला आणि मस्त असे आपल्या हातानेच भजी पाडले. <laughs> तर हे असं केलं मी आणि हे सगळं करण्यात माझी भांडी तर इतकी पडली ना, तुम्ही विचारूच नका. भांडी भरपूर अशी पडली, टाईम पण जवळपास एक तास गेला असेल माझा ह्याच्यामध्येच, तास सव्वा तास गेला म्हणायला काहीच हरकत नाही. तर ही नवीन रेसिपी करण्याच्या नादात असं झालं, टेस्ट खरंच खूप छान झाली होती, पण एवढंच की मला वड्यांचा आकार आहे तर तोच देता आला नाही, हाच एवढा प्रॉब्लेम झाला होता. त्यामुळे पहिल्यांदा काहीतरी करायला गेले, वड्याची म्हणजे करायचे होते वडे, झाले भजी करून. आणि संचित पण नंतर काय म्हणतोय ते पण तुम्ही ऐका. संचितला म्हणलं संचित वडे कसे झालेत, तर संचित काय सांगतोय ते तुम्ही नक्कीच ऐका, पुढं आहे शेवटला. तर हे इथं बघू शकता मस्त असे आपले उडीद डाळीचे भजी म्हणूया, भजी तयार झाले. सांबर तर करायची इच्छाच नव्हती, त्यामुळे सांबर पण नाही केलं. असेच भजी कसं खातो आपण तसेच भजी आहेत असंच समजून आम्ही उडीद वड्याचे खाल्ले भजी.
तर हे बघा, इथं आपण उडीद वड्याचे भजीच केले डायरेक्ट. आणि इथं संचित टेस्ट करतोय. टेस्ट म्हणजे झाले बऱ्यापैकी. खाऊन कसं झाले?
अजून खाल्लंच नाही.
होतं मग असे खाल्लेलं काय झालं? अजून खाल्लंच नाही. कसं झालं होतं?
<laughs> लॉंग रेसिपी लॉंग केली.
हां, असं कोण म्हणलं रॉंग रेसिपी केली? तुला काय माहिती रेसिपी? हां, नाही, तू पहिले टेस्ट कशी झाली होती सांग.
मामा दे आता.
रेसिपी जाऊ दे रॉंग जरी असली तरी.
नाही दे, नाही दे.
दे इथं बलून सगळे काढून ठेवले संचितने.
मग दे.
हो.